सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आपण आज चाललेलो आहोत Palghar येथे काही व्यक्तिगत कामासाठी. आता हे आहे भाईंदर खाडी. भाईंदर खाडीचं दृश्य किती मनोरम आहे आणि सहस्ररश्मी भगवंताचं दर्शन झालेलं आहे. गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त हॅपी रायडर गजानन पाटील. खूप छान मनोरम दृश्य इथे भाईंदर खाडीवरून पाहायला मिळत आहे. पक्षी आनंदाने विहार करत आहेत आणि खूप सारी ट्रॅफिक इथे चालू झालेली आहे. तशीही भाईंदर खाडीवर ट्रॅफिक भरपूर असते. एकाच नावाचे अनेक गावं असतात, त्याप्रमाणे हे दहिसर आहे. पण दहिसर गाव हे मुंबई बोरिवलीच्या जवळचं नाही आहे, तर हे Palghar साईडचं दहिसर आहे. आणि बघा, हा मला एक छोटासा ब्रिज मिळालेला आहे. मी बराच वेळ ह्या ब्रिजचं ऑब्झर्वेशन केलेलं आहे आणि खूप आनंद घेतलेला आहे, कारण हा ब्रिज जो आहे सिंगल आहे. इथे एकावेळी वन वे ट्रॅफिक होते. एकदा जाताना काही ट्रॅफिक सोडली जाते, येताना ट्रॅफिक सोडली जाते आणि खूप छान नियोजन आहे. Palghar जिल्ह्यातील वातावरण अतिशय छान आहे. बघा, आजूबाजूला मस्तपैकी छोट्या छोट्या टेकड्या आहेत, छोटे छोटे डोंगर आहेत आणि भात शेती विपुल प्रमाणात आहे. इतरसुद्धा धान्य आहे आणि आपण या निसर्गाचा आनंद घेत आहोत. मनोर ते Palgharच्या दरम्यान हा छोटासा घाट आहे. इथे आहे वाघोबा देवस्थान, वाघोबा मंदिर इथे आहे आणि खूप मजा येते. विशेषतः मुलांना वगैरे खूप मजा येते, कारण इथे वानर मंकींचा खूप वावर आहे. मी सुद्धा मस्तपैकी बराच वेळ ह्या माकडांची जे लीला आहे त्या बघितलेल्या आहेत आणि खूप ते धमाल करत आहेत. बरेच काही मंडळी त्यांना खायला पण फुटाणे वगैरे देतात. शंकराच्या पिंडीवरील अभिषेक पात्राला हा बघा, हा वानर लटकतो आहे आणि झोका घेत आहे. मजा येते आहे. बरेचसे पर्यटक येथे माकडांना फुटाणे, केळी वगैरे देतात, बिस्किट देतात. पण एक सूचना आहे वन खात्याची की ह्या प्राण्यांना तुम्ही जे फास्ट फूड वगैरे देऊ नका, कारण त्यांच्या आरोग्याला ते अपायकारक आहेत. त्या सूचनेचे आपण पालन केलेच पाहिजे. वेळप्रसंगी हे वानर आक्रमकसुद्धा होतात, त्यामुळे आपण प्रेक्षकांनी, इतर मुलांनी वगैरे थोडंसं सावधानता बाळगली पाहिजे.
पण ह्या वानरांची जी लीला आहे ती पाहून खूप धमाल येत आहे, मजा येत आहे. मित्रांनो, वानरांचे, माकडांचे नैसर्गिक खाद्य हे फळ आहे. आपण कृपया फरसाण, शेव, बिस्किट, चणे फुटाणे इत्यादी त्यांना देऊ नये, कारण त्यांच्या आरोग्यासाठी ते अपायकारक आहे. प्राणी हे निसर्गताच सक्षम असतात, पण आपल्या ह्या थोड्याशा अंधश्रद्धेमुळे किंवा आपल्या थोड्याशा मनोरंजनामुळे त्यांचं आपण खूप नुकसान करतो. नैसर्गिकरित्या ते अयोग्य आहे. तर मित्रांनो, हा रहदारीचा रस्ता आहे. इथे वाघोबा खिंड जे आहे, इथे वाघोबा मंदिर, वाहतूक खूप असते, त्यामुळे रस्ता क्रॉस करताना किंवा अवलोकन करताना आपण थोडं सांभाळूनच राहायला पाहिजे. बी केअरफुली. सावधानतेने राहिलं तर काही दुर्घटना होणार नाही. आपण आता आलेलो आहोत पालघर पूर्व येथे श्री गणेश नगर सोसायटी. खूप छान सोसायटी आहे आमची. अगदी पालघर रेल्वे स्टेशनला जवळच आहे. कधीही इथे येण्यासाठी रिक्षा, बस याची गरज पडणार नाही, कारण बाजूलाच रेल्वे स्टेशन आहे. भलं मोठं कंपाऊंड आहे आमचं. हे ग्राउंड प्लस 3 बिल्डिंग आहे. रस्ता, आजूबाजूचा परिसर भरपूर मोठा आहे आणि ग्राउंड फ्लोअरला पूर्ण पार्किंग आहे. आमच्या सोसायटीच्या समितीची एक मीटिंग होती, त्या मीटिंगसाठी मी आलेलो आहे आणि सर्वांशी डिस्कशन केलेलं आहे, गप्पा मारलेल्या आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं, आम्ही मुंबईवासी लांब येण्यासाठी कंटाळा करतो आणि मग काही स्थानिक मीटिंग असते किंवा भेटीगाठी असतात, त्या होत नाहीत आणि त्यामुळे मग योग्य नाही. त्यामुळे आम्ही ठरवलेलं आहे की ज्या वेळेला आमच्या सोसायटीचे जे पदाधिकारी आहेत आम्हाला सांगतील, त्यावेळेला त्यांच्याप्रमाणे टाईम ॲडजस्ट करून मीटिंग अटेंड करायची आणि त्या कार्यात सहभागी झालं पाहिजे, कारण आपलं घर आहे ते आपण मेंटेन केलंच पाहिजे. आपलेपणा फार महत्त्वाचा आहे. श्री शिवनारायण सोसायटी, 5 सोसायटी आहेत आमच्या बिल्डिंगमध्ये. त्यापैकी शिवनारायण सोसायटीमध्ये माझा सेकंड फ्लोअरला फ्लॅट नंबर 14 आहे. खूप छान आहे बघा. ग्राउंड फ्लोअरला पूर्ण मोकळं पार्किंग आहे. पार्किंगचा इथे काहीही इश्यू नाही. मस्त वाटतं. पावसाळ्यात विशेष म्हणजे खूप पाऊस पडतो आणि अतिशय निसर्गरम्य बाजूला परिसर आहे. माझं खूप वेळा जाणं इथे होत नाही, रूम भाड्याने दिलेली आहे, पण इथे नेहमी यायलाच पाहिजे. आपली गाडी इथे उभी आहे.
गुरु बिन विपदा बहुत सही, गुरु बिन विपदा बहुत सही. हरि के रंग है मन नहीं राता, हरि के रंग है मन नहीं राता, मानत नाही कही, गुरु बिन विपदा बहुत सही.
मित्रांनो, सोसायटीचं मीटिंग कामकाज आटपून मी आता परत निघालेलो आहे. दुकटन, बहाडोली, दहिसर या मार्गाने परत चाललेलो आहे. ह्या एरियामध्ये संखे आणि पिंपळे हे आडनाव भरपूर संख्येने आहेत. माझे मित्र संखे साहेब, पिंपळे साहेब, नमस्कार. आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा. संखेपाडा बघा, त्यांच्या आडनावाचंच हे गाव आहे संखेपाडा. खूप छान आहे संखे साहेब, आपला एरिया खूप सुंदर आहे. पालघर पश्चिम येथे मी श्री पद्मनाभाचार्य स्वामी यांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेऊन पुढे निघालेलो आहे. दर्शन अतिशय छान झालेलं आहे. दर्शन घेतल्यामुळे मला खूप सकारात्मक ऊर्जा मिळालेली आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारचा आजचं जे कामकाज आहे, आजचा व्हिडिओ हे मी आता संपवत आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय गणेश नगर, शिवनारायण सोसायटी, पालघर पूर्व.
डाली डाली फूलों की तुझको बुलाए रे मुसाफिर.